आपण हे पाहतोय, ही बातमी आहे पुण्यातून. पुण्यात काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. आहुजा हॉटेल बाहेर काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. कारण आज सकाळी आपण बघितलं की कारमधून जाणाऱ्या आहुजानं अश्लील चाळे केले होते, भर रस्त्यामध्ये लघुशंका केली होती आणि त्यानंतर अश्लील चाळे केले होते आणि त्यामुळेच त्याच्या विरोधात आता काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलेलं आहे. आहुजा हॉटेल बाहेर काँग्रेसचं हे आंदोलन आहे.
करायचं काय? खाली डोकं वर पाय. गौरव आहुजाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. गौरव आहुजाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. हॉटेलच्या नालायक मालकाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. नागड्या मालकाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे नागड्या गौरवचं करायचं काय? खाली डोकं.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
गौरव आहुजा या तरुणानं सकाळी त्याच्या मित्रासमवेत मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवली. गाडी भर रस्त्यात थांबून एका ठिकाणी लघुशंका केली आणि त्यानंतर त्याने अश्लील चाळे केले आणि हा सगळा प्रकार मोबाईलमध्ये कैद झालेला आहे. त्यावरूनच आता काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्यांनी आंदोलन सुरू केलं.
काय खाल्लं? शेण खाल्लं, शेण खाल्लं. या आहुजाने काय खाल्लं? शेण खाल्लं, शेण खाल्लं. या गौरवनी काय खाल्लं? शेण खाल्लं, शेण खाल्लं. या गौरवनी काय खाल्लं? शेण खाल्लं, शेण खाल्लं. या आहुजाचं करायचं काय?
आहुजा हॉटेल बाहेर महिला कार्यकर्त्यांनी हे आंदोलन सुरू केलेलं आहे. पुण्याच्या संस्कृतीला काळामी फा-, काळीमा फासणारं कृत्य गौरव आहुजानं केलेलं आहे. आपल्या मित्रासमवेत भर रस्त्यामध्ये त्याने लघुशंका केली होती, मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवली आणि अश्लील चाळे देखील केले होते आणि हा सगळा प्रकार एका सजग नागरिकानं आपल्या मोबाईलमध्ये कैद केला होता आणि त्यानंतर पोलिसांनी गुन्हा नोंदवला आणि हा सगळा प्रकार पुण्यातल्या भर चौकात घडला होता.
गौरव आहुजाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. निर्लज्ज गौरव आहुजाचा हाय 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 हाय.